आई एक सुखद कवडसा. खरंच असेल भगवंत दिसत असेल कैसा, खरंच असेल भगवंत दिसत असेल कैसा, नक्कीच असेल तो माझ्या आई जैसा, नक्कीच असेल तो माझ्या आई जैसा. तारवटलेल्या नेत्रास गायलेली अंगाई, तारवटलेल्या नेत्रास गायलेली अंगाई, कौतुके कीर्ती यशाची, कौतुके कीर्ती यशाची केलेली अपूर्वाई. कणाकणात माझ्या, कणात कणात माझ्या तुझीच सरबराई, कणाकणात माझ्या तुझीच सरबराई. देवता परीस आई, देवता परीस आई तुझ्यावरी भरवसा, देवता परीस आई तुझ्यावरी भरवसा. खरंच असेल भगवंत, खरंच असेल भगवंत दिसत असेल कैसा, नक्कीच असेल तो माझ्या आई जैसा, नक्कीच असेल तो माझ्या आई जैसा. तिन्ही लोकात गायली, तिन्ही लोकात गायली तुझ्या कर्माची नवलाई, तिन्ही लोकात गायली तुझ्या कर्माची नवलाई. सागराची अथांग सागराची तुझ्या मायेत गहराई. सुख अलौकिक देण्यासी, सुख अलौकिक देण्यासी कसली न दिर दिरंगाई, सुख अलौकिक देण्यासी कसली न दिरंगाई. माझ्या आयुष्यातला, माझ्या आयुष्यातला तू सुखद कवडसा, माझ्या आयुष्यातला तू सुखद कवडसा. खरंच असेल भगवंत दिसत असेल कैसा, खरंच असेल भगवंत दिसत असेल कैसा, नक्कीच असेल तो माझ्या आई जैसा, नक्कीच असेल तो माझ्या आई जैसा.